नमस्ते विद्यार्थी मित्र हो, मी Amol Gurav या माझ्या यूट्यूब चॅनलवर शिष्यवृत्तीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी AKs Smart Education या शैक्षणिक उपक्रमाअंतर्गत घेऊन आलेलो आहे एक नवीन व्हिडिओ, ज्याचे नाव आहे अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे. पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा त्याचबरोबर माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा यांसाठी हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वपूर्ण आहे. चला तर मग पाहूया अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे. पहिलं उदाहरण, ढी क न लो. उत्तर आहे लोणकडी. पुढील उदाहरण पाहूया. उ बन की द भा. आणि उत्तर आहे भाऊ बंदकी. पुढील उदाहरण पाहूया. व बो ळ न. आणि बरोबर उत्तर आहे बोळवण. पुढील उदाहरण, क स र ला कु. अक्षरे जुळवल्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होतो कलाकुसर. पुढील अक्षरे पाहूयात. त ल पा भू ळी ज. आणि या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार होतो भूजल पातळी. पुढील उदाहरण पाहूयात. व पा र ठा नी पू. अतिशय सोपा शब्द आहे. पाहूयात अक्षरे जुळवल्यानंतर कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतोय. पाणी पुरवठा, सर्वांच्या परिचयाचा असणारा शब्द. पुढील उदाहरण पाहूयात. ह श क री न र. अक्षरे जुळवल्यानंतर शब्द तयार होईल शहरीकरण. पुढील अक्षरे पाहूयात. प का न कु ली. अक्षरे जुळवल्यानंतर शब्द तयार होईल कूपनलिका.
पुढील उदाहरण पाहूयात. रा ग नी पी. अक्षरे जुळवल्यानंतर शब्द तयार होईल निगराणी. पुढील उदाहरण मा न अ व. आणि अक्षरे जुळवल्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होईल अवमान. पुढील उदाहरण पाहूयात. को र की ळ. अक्षरे वाचल्याबरोबरच अर्थपूर्ण शब्द लक्षात येतोय. किरकोळ. अतिशय सोपं उदाहरण. पुढील उदाहरण पाहूयात. त ह मे न. हा सुद्धा सोपा शब्द आहे. पाहूयात कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतोय. मेहनत. पुढील उदाहरण पो र ळी न पू. हा पण सोपा शब्द आहे. पाहूयात अर्थपूर्ण शब्द पुरणपोळी. पुढील उदाहरण पाहूयात. ट क्ष क की क भ. सहा अक्षरी शब्द, अर्थपूर्ण शब्द तयार होतोय कीटक भक्षक. पुढील उदाहरण पाहूयात. हा त वी न र म. अतिशय महत्त्वाचा शब्द, सहजासहजी लक्षात येत नाही. पाहूयात कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतोय. महावितरण. पुढील शब्द पाहूयात. व भा र जा बा. आणि अर्थपूर्ण शब्द तयार होतोय बाजारभाव. पुढील उदाहरण ना के ल क श तर य. आणि अचूक अर्थपूर्ण शब्द तयार होतोय केश कर्तनालय. पुढील उदाहरण पाहूयात. न का शी म व. खूप महत्त्वाचा शब्द. पाहूयात कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होतोय. शिवणकाम.
पुढील उदाहरण पाहूयात. र वा उ ह द नी. अक्षरे पाहिल्याबरोबरच शब्द लक्षात यायला हवा. अर्थपूर्ण शब्द तयार होतोय. उदरनिर्वाह. जर आपणाला हा व्हिडिओ आवडला तर Amol Gurav या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.